Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी उपविभागात विजेचा कहर, तेजापूर येथील शेतकरी पुत्र ठार तर मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यावर वीज कोसळली. प्रदीर्घ विश्रांतीनंतर आज वणी उपविभागात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. दरम्यान तालुक्यातील तेजापूर येथील धम्मरत्न सुधाकर भगत वय वर्ष 25 यांचा वीज कोसळल्याने मृत्यू झाले तर इतर दोघे गंभीर जखमी झाले. जखमीवर उपचार सुरू आहे. ही घटना ताजी असताना मारेगाव तालुक्यातील किन्हाळा शेतशिवारातही वीज होऊन एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची वेदनादायी घटना समोर आली. अनिल रमेश फरताडे वय 34 राहणार पांढरकवडा पिसगाव असं वीज होऊन मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. अनिल हे मक्त्याने शेती करत होते. आज ते ठेक्याने केलेल्या शेतात गेले होते. बऱ्याच विश्रांतीनंतर वरून राजाने आज बुधवारला दुपारी जोरदार पावसाची हजेरी लावली. यात विजेचा कडकडाट झाला. अशातच शेतात असलेले अनिल फरताडे यांचेवर वीज होऊन त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. 2:30 ते 3 वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून सदर घटनेची माहिती तालुका प्रशासनाला देण्यात आली. मात्र घरातील कर्ताधर्ता अकाली निघून गेल्याने फरताडे कुटुंबियावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. मृतक अनिल याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी व बहिणी असा परिवार आहे. वणी उपविभागात आज मुसळधार पावसासह विजेचा कडकडाटाचा कहर केल्याने सदर दोन्ही वेदनादायी घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.